आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेमध्ये दोन लहानग्या मुलींवर अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर संपूर्ण राज्यभरात त्या घटनेचे गंभीर पडसाद उमटले. बदलापूरमध्ये रेल रोको करून आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी जोरदार मागणी करण्यात आली. कर्जतमध्ये सुद्धा आंदोलनाची हाक देत आता rashtravadi congress आक्रमक झालेली आहे. राष्ट्रवादीच्या महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना धुळे यांनी karjat पोलीस ठाण्यात निवेदन दिलेलं आहे. आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, अन्यथा भव्य आंदोलन करू असा इशारा सुद्धा rashtravadi काँग्रेसनं दिलेला आहे.
या ठिकाणी आदर्श विद्यालयामध्ये दोन चिमुरड्या मुलींवर, ज्या निष्पाप आहेत, ज्यांनी हे जग आत्ता कुठेतरी सुरुवात केलेली आहे जग पाहण्याची, आणि अशा वेळेस तेथील शाळेतील एका नराधमाने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वांना सांगत असतो की आमच्या सर्व महिला सुरक्षित आहेत, आणि अशा वेळेस ज्या ज्या खऱ्या अर्थानं आता उमलण्याची सुरुवात करतायत अशा या मुलींवर जेव्हा अत्याचार होतात तेव्हा निश्चितच माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना दुर्दैवी आहे. आणि म्हणूनच आज karjat तालुका rashtravadi congress पार्टीच्या वतीने आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी त्या घटनेचा निषेध व्यक्त करत असतानाच आज आम्ही karjat पोलीस स्टेशन या ठिकाणी जाहीर निवेदन दिलेलं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं की आत्तापासूनच अशा या गुन्हेगारांना ही शिक्षा झालीच पाहिजे आणि ही शिक्षा फाशीच्या स्वरूपात असावी असा आमचा आग्रह आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही सर्वजण या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत.
काल बदलापूर येथील नामांकित असे कॉलेज आदर्श विद्या मंदिर यामध्ये जो आमच्या चिमुकल्यांचा जो बलात्कार अत्याचार झाला, त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आमच्या karjat तालुका rashtravadi congress पार्टी महिला व karjat तालुका rashtravadi congress पक्ष व शहराच्या वतीने आम्ही आज karjat पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. त्याला या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावा यासाठी आम्ही karjat तालुका rashtravadi congress पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कुठेतरी ह्या नराधमांना कुठेतरी एक दहशत बसली पाहिजे, त्यांना कायद्याचा चाप बसला पाहिजे. यासाठी आज खऱ्या अर्थाने न्यायव्यवस्थेने एक ठोस असं पाऊल उचलण्याची गरज आहे. आणि अशीच आम्ही या ठिकाणी rashtravadi congress पक्षाच्या वतीने या ठिकाणी karjat पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन आम्ही या प्रकारचा जाहीर निषेध करतोय.
आरोपींना शिक्षा आरोपींना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.